केंद्र सरकारनं कांदा निर्यात बंदी करून आता 4 महिने होऊन गेले. कांदा पट्ट्यातील अर्थकारणावर निर्यात बंदीचे व्रण आज ठळकपणे दिसत आहेत, पण राज्यकर्ते निवडणुकीत मशगूल आहेत. यंदा देशातील कांदा उत्पादन घटले, त्यातच केंद्र सरकारनं काही देशांना काही प्रमाणात कांदा निर्यातीला परवानगी दिली आहे, पण शेतकऱ्यांना या परिस्थितीचा फायदा होत नाहीये. कांदा भाव आजही उत्पादन खर्चाच्या पातळीवरती मिळतोय. सरकारनं कांदा खरेदी करणार असल्याचं सांगितलं, पण त्यातही सर्व काही आलबेल दिसत नाही. पण असं असताना कांदा पट्ट्यातही या निवडणुकीत कांद्याचा प्रश्न काहीसा बाजूला पडलेला दिसतोय. काय आहे कांदा बाजारातील परिस्थिती, निर्यात आणि सरकार खरेदी या पातळीवर काय घडामोडी घडत आहे याचाच आढावा आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, तुम्हाला जर शेती विषयावर चांगले माहितीपूर्ण व्हिडिओ पाहायचे असतील तर आजच Agricola नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला इथं कांदा, सोयाबीन, कापूस, तूर, ऊस, हळद अशा अनेक पिकांवरती माहितीपूर्ण व्हिडिओ पाहायला मिळतील. आता मूळ विषयाकडे वळूयात. राजाचा जीव एखाद्या पोपटात असतो याच्या अनेक गोष्टी आपण लहानपणापासून ऐकत आलोय, पण एखाद्या सरकारचा जीव कांद्यात एवढा अडकला हे कदाचित आपण पहिल्यांदाच अनुभवत असाल. निवडणुकीच्या ऐन रणधुमाळीत ग्राहकांची नाराजी होऊ नये यासाठी कांदा उत्पादकांच्या मानगुटीवर सरकारनं ग्राहकांच्या अपेक्षेचं ओझं टाकले. कांदा महाग झाला म्हणून ओरड होऊ नये याकडे सरकारचं लक्ष आहे. दुष्काळामुळे उत्पादन कमी होऊनही आणि जागतिक बाजारात कांदा चांगलाच भाव खात असूनही सरकारनं भाव पाडले. बरं, सरकारनं 5 देशांना जवळपास 76,000 टन कांदा निर्यातीची परवानगी दिली आहे. पण देशात कांद्याचे भाव वाढू नये यासाठी सरकारनं निर्यातीच्या कांद्याचे भावही कमीत कमी कसे राहतील याची काळजी घेतली आहे. राष्ट्रीय निर्यात सरकारी लिमिटेड या सहकारी संस्थेच्या माध्यमातून निर्यातीची प्रक्रिया पार पाडली जात आहे. सध्या आंतरराष्ट्रीय बाजारात कांद्याचा भाव सरासरी 1500 ते 2000 डॉलर प्रतिटन आहे, पण देशातून कांदा निर्यात होतोय 500 ते 600 डॉलर प्रतिटनानं. कळलं का? आणखी सोपं करून सांगतो. आपल्या शेतकऱ्यांना भाव मिळतोय 12 ते 15 रुपये किलो आणि UAE मधील ग्राहक कांदा खरेदी करतोय 100 ते 120 रुपयांना. नाफेड आणि NCCF 5 lakh ton कांदा खरेदी करणार आहे, त्याची प्रक्रिया सुरू होणार आहे. विशेष म्हणजे यंदा कांदा खरेदीचे पैसे थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार असल्याचं सरकारने सांगितलंय. त्यासाठी नोंदणी सुरू आहे. थेट निधी हस्तांतरणामुळे कांदा खरेदीतील गैरप्रकार थांबतील असा दावा नाफेडच्या अधिकाऱ्यांनी केलाय. त्यांचा दावा किती खरा ठरतोय हे येत्या काळात दिसेलच. बाकी निवडणुका संपल्यावर तरी कांद्यावरील निर्यात बंदी उठेल का? शेतकऱ्यांच्या हाताला काहीतरी पैसा लागेल का? तुम्हाला काय वाटतंय? कमेंट बॉक्स तुमचा आहे, व्यक्त व्हा. धन्यवाद.